नमस्कार सर्वांना, मी शुभांगी सुकरे तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्याच tikkar Marathi या YouTube चॅनलवर. तर मित्रांनो, जिल्हा न्यायालय भरती याचा क्लर्कचा पेपर आज झालेला आहे. तर शिफ्ट वाईज पेपर होत आहेत, त्यामुळे आपण जसा शिफ्ट भेटेल, जशी शिफ्ट झालेली असेल त्या पद्धतीने वेगवेगळे करून आपण आपले इथं प्रश्न घेत आहोत. ठीक आहे. तर जिल्हा न्यायालय क्लर्कचा पहिला शिफ्टचा पेपर झालेला आहे. तर पहिल्या शिफ्टमध्ये मराठी व्याकरणाचे कोणते कोणते प्रश्न विचारले होते हे आजच्या लेक्चरमध्ये आपण बघणार आहोत. अति महत्वाचं आहे, कारण पहिल्या शिफ्टच्या प्रश्नांवरच पुढच्या शिफ्टचे प्रश्न ठरत असतात. ठीक आहे, म्हणजे प्रश्न रिपीट होत नाही, फक्त टॉपिक रिपीट होतात, उपप्रकार बदलले जातात आतमध्ये फक्त, हे तर प्रत्येकाला माहिती असेल. ठीक आहे, तर महत्वाचं आहे हे सेशन जे काही चालू झालेलं आहे प्रत्येकाने शेअर करायचे तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत जे जिल्हा न्यायालय पेपर देत आहेत. ठीक आहे, मग शिपाई असेल किंवा क्लर्क असेल, महत्वाचं आहे. ठीक आहे, आज सगळे टॉपिक त्याच्यावरचे प्रश्न आपण इथे बघणार आहोत. प्रत्येकाने शेअर करायचं आपलं लेक्चर, महत्वाचं आहे. ठीक आहे, ह्याच्यामध्ये एकूण 40 मार्काचा पेपर होता. सगळ्यात पहिलं तर आपण बघूया ते म्हणजे पेपर किती मार्काचा होता आपला. पोलीस भरती सारखं नाहीये, इथं किती मार्काचा पेपर होता, 40 मार्कांचा पेपर होता. ठीक आहे, म्हणजे किती प्रश्न होते, 40 प्रश्न होते. ठीक आहे, 40 प्रश्नांमध्ये डिवायडेशन केलं होतं. सगळ्यात पहिलं मराठी, त्याच्यानंतर इंग्रजी आणि कम्प्युटर. ठीक आहे, तर यांच्यावर प्रत्येकी 8-8 प्रश्न विचारले होते. आणि सगळ्यात शेवटी आपलं राहिलं ते म्हणजे सामान्य ज्ञान म्हणजे GKGS. तर याच्यावर टोटली 16 प्रश्न विचारले होते. मग हे पूर्ण किती झालेले आहेत आपले, पूर्ण 40 प्रश्न, 40 मार्काचा पेपर, 40 प्रश्न आणि वेळ सुद्धा किती होता तर 40 मिनिटाचाच वेळ होता. हे सगळ्यांना आधी माहित असणं गरजेचं आहे. आणि महत्वाचं म्हणजे निगेटिव्ह मार्किंग नाहीये याच्यामध्ये. ठीक आहे, हा जो काही पेपर आहे निगेटिव्ह मार्किंग नाही, महत्वाचं आहे हे लक्षात घ्या. त्याच्यामुळे असं नाही की ज्यांचा पेपर आहे बऱ्याच विद्यार्थ्यांना कन्फ्युजन आहे, तर असं नाही की आपल्याला येत नसलं सोडवायचं नाही. निगेटिव्ह मार्किंग नाहीये, त्याच्यामुळे जे येत नसेल त्याच्या अंदाजे सुद्धा लॉजिक लावून उत्तरं सोडवायची आहेत. तर येऊया आता आपल्या मूळ मुद्द्यावर, ते म्हणजे मराठी व्याकरणाला कोणकोणते प्रश्न विचारले होते. ठीक आहे, सगळ्यात पहिला महत्वाचा टॉपिक आहे आपला तो म्हणजे प्रयोग. प्रयोग टॉपिकवर एकच प्रश्न विचारला होता. ठीक आहे, तर तो कोणता प्रश्न होता, तर तो सुद्धा प्रश्न आपल्याकडे आलेला आहे. याच्यामधला जो प्रकार आहे ना, समापन कर्मणी प्रयोग. ठीक आहे, समापन कर्मणी प्रयोग पुढे ज्या शिफ्ट होतील त्याच्यामध्ये हे टॉपिक महत्वाचे आहेत. फक्त फरक मित्रांनो एवढाच असतो, प्रयोगामध्ये इथं समापन कर्मणी विचारलाय ना, नंतर पुढच्या शिफ्टला शक्य विचारू शकतात.
ठीक आहे, किंवा कर्मणीमध्ये अजून वेगवेगळे जे प्रकार आहेत त्या प्रकारांवर प्रश्न विचारले जाऊ शकतात. फक्त मेन प्रकार सेम असतो, टॉपिक सेम असतो, फक्त आतले जे उपप्रकार आहेत ते बदलले जातात. आलं लक्षात? ठीक आहे. किंवा नवीन कर्मणी प्रयोग आहे, वेगवेगळे प्रकार बदलले जातात. समापन कर्मणीमध्ये आपण काय बघतो तर संयुक्त क्रियापद असतं. जर एखादं उदाहरण घेतलं तर बघा, तुम्हाला समजावं म्हणून सांगते मी. आजीची गोष्ट सांगून झाली. ठीक आहे, हे वाक्य घेतलं आणि प्रयोग ओळखा असं ओळखायला सांगतात आपल्याला. तर संयुक्त क्रियापद आहे हे लक्षात घ्यायचंय. संयुक्त क्रियापद असून याच्यामध्ये क्रिया संपन्न झाल्याचा बोध होतो. संपन्न म्हणजे समापन, समापन संपन्न अशी ट्रिक आपण बनवलेली आहे. ट्रिक आवडली असेल तर लाईक करा आणि मित्रांपर्यंत पोहोचवा ही ट्रिक. ठीक आहे, तर क्रिया संपन्न झाल्याचा बोध होतो. आजीची गोष्ट सांगून झालेली आहे म्हणून समापन कर्मणी. याच पद्धतीचं उदाहरण पेपरला आलं असेल, लक्षात घ्या. हे झाला आपला पहिला प्रयोग, टॉपिकवर विचारलेला प्रश्न. त्याच्यानंतरचा प्रश्न विचारला होता तो म्हणजे वाक्यांचे प्रकार. वाक्यांचे प्रकार हा जो काही आपला प्रकार आहे, टॉपिक आहे, तर याच्यावर सुद्धा परीक्षेत प्रश्न विचारलेला आहे. ठीक आहे, तर महत्वाचं आहे केवल वाक्य जे आहे ना, याच्यात केवल, संयुक्त, मिश्र असे तीन प्रकार पडतात वाक्याचे, बरोबर. मग केवल वाक्यावरच किती प्रश्न विचारले होते तर केवल वाक्यावर 2 प्रश्न विचारले होते. मग ते कोणते प्रश्न होते ते त्या मुलांना नाही आठवले ज्यांनी आपल्यापर्यंत प्रश्न पोहोचवलेत ते. ठीक आहे, तर याच्यामध्ये केवल वाक्यालाच काय म्हणतात, केवल वाक्याला शुद्ध वाक्य म्हणतात असं लक्षात ठेवायचंय तुम्हाला. केवल वाक्य म्हणजे साधं, सरळ, सोपं, सुटसुटीत समजल असं वाक्य ज्याच्यामध्ये एकच कर्ता आणि एकच क्रियापद असतं, हे प्रत्येकाला माहिती आहे. बेस क्लिअर करते तुमचा इथे, म्हणजे तुम्हाला पुढे अडचण येणार नाही. ठीक आहे, एकच कर्ता आणि एकच क्रियापद असतं त्याला म्हणतात केवल वाक्य. तर केवल वाक्यावर इथं 2 प्रश्न पहिल्या शिफ्टला विचारले होते. पुढे संयुक्त वाक्यावर विचारले जाऊ शकतात. प्रधानत्व सूचकने जोडलेल्या वाक्याला संयुक्त वाक्य म्हणतात आणि गौणत्व सूचकने जोडलेल्या वाक्याला मिश्र वाक्य म्हणतात. ह्या तिन्ही प्रकारांवर कशावरही पुढे प्रश्न विचारला जाऊ शकतो. टॉपिक तोच राहील, आतमध्ये फक्त प्रश्न बदलतील. आलं लक्षात? तर वाक्यांच्या प्रकारावर एक प्रश्न झाला आपला. त्याच्यानंतर <clears throat> संयुक्त वाक्यावर पण एक प्रश्न विचारला होता. ठीक आहे, संयुक्त वाक्य जे आहे याच्यावर एक प्रश्न विचारला होता. संयुक्त वाक्य म्हणजेच काय, दोन वाक्य प्रधानत्व सूचक मधील चार प्रकारांमधल्या एका अविकारी शब्दाने जोडली जातात, त्याला म्हणतात संयुक्त वाक्य. मग याच्यामध्ये येणारे अविकारी शब्द समुच्चय बोधक, विकल्प बोधक, परिणाम बोधक आणि न्यूनत्व बोधक या चारींपैकी कुठल्याही एका अविकारी शब्दाने जोडलेलं असेल, ठीक आहे, त्याने जोडलेलं वाक्य हे संयुक्त वाक्य. तर याच्यावर एक प्रश्न विचारला होता. त्याच्यानंतर आपला जो वाक्य पृथक्करण टॉपिक आहे, ठीक आहे, तिसरा जो आहे आपला टॉपिक वाक्य पृथक्करण, याच्यावर एक प्रश्न विचारला होता. ठीक आहे, याच्यावर एक प्रश्न विचारला होता, तो म्हणजे एक वाक्य दिलेलं होतं आणि वाक्यातील उद्देश ओळखा असा प्रश्न विचारला होता. वाक्यातील उद्देश ओळखा हा प्रश्न विचारला होता. आता आपल्याला एकदम सोपा आहे. उद्देश म्हणजे काय लक्षात ठेवायचं आपल्याला, तर उद्देश म्हणजे वाक्यातील कर्ता लक्षात ठेवायचा आहे. क्रिया करणारा कोण, कर्ता, तोच आपल्याला इथे ओळखायचा होता. मग हेच विचारतील का पुढे? नाही. वाक्यातील विधेय ओळखा विचारतील, उद्देश विस्तार ओळखा विचारतील, विधेय विस्तार ओळखा विचारतील. त्याच्यानंतर आपलं विधेय, विधानपूरक, विधेयपूरक, विधिपूरक, आधारपूरक, कर्म व कर्म विस्तार एवढे प्रकार आहेत याच्यामध्ये. कुठल्याही प्रकारावर प्रश्न विचारला जाऊ शकतो, फक्त टॉपिक येईल तो. ठीक आहे, आलं लक्षात? त्याच्यानंतर आपल्या समानार्थी शब्दावर एक प्रश्न विचारला होता. ठीक आहे, समानार्थी शब्द आणि विरुद्धार्थी शब्द यांच्यावर प्रश्न विचारला होता. समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द. ठीक आहे, आणि हे कसं होतं, पेपर एकदम सोपा होता, फक्त समानार्थी विरुद्धार्थी थोडं हाय लेवलचं होतं. जसं पोलीस भरतीला विचारलं जातं एकदम तळागाळातलं, तसं नव्हतं. परिचयातले नव्हते जास्त शब्द. ठीक आहे, एक एक प्रश्न जो विचारला होता तो त्या मुलांनी आपल्यापर्यंत पोहोचवले. परिचयातला नव्हता तर त्याला आठवलं नाही हा काय होता समानार्थी ते. ठीक आहे, तर याच्यावर एक प्रश्न विचारला गेलेला होता. तुम्ही बघू शकता अजून आहे आपले टॉपिक, कशावर कशावर किती प्रश्न विचारले होते. तर प्रयोगावर एक प्रश्न विचारला होता, त्याच्यानंतर हे 3 4 प्रश्न विचारले, 5 6, आणि अजून आपला प्रश्न विचारला होता त्याच्या वाक्य शुद्धीकरणवर. ठीक आहे, वाक्य शुद्धीकरण. ठीक आहे, 6 म्हणजे हा एक प्रश्न आहे, इथपर्यंत 6 झाले. वाक्य शुद्धीकरणावर एक प्रश्न होता. इथं वेगळं काहीच करायचं नाही, नाव वेगळं दिसतंय म्हणून घाबरायचं नाही. तर वाक्य शुद्धीकरणामध्ये एक चुकीचं वाक्य दिलेलं असतं, मग ते विरामचिन्ह वेगळीकडे दिलं असेल, पहिली वेलांटीची दुसरी वेलांटी, पहिला उकाराचा दुसरा उकार, रचा रफार दुसरीकडे दिला असेल, अशा पद्धतीने चुकीचं लिहिलेलं वाक्य असतं. आणि त्या वाक्याचं मग आपल्याला अर्थ पूर्ण करून शुद्ध वाक्य खाली ओळखायचं असतं 4 पर्यायांमध्ये. तर त्याच्यावर एक इथं प्रश्न विचारला होता. आणि त्याच्यानंतर आपला एक प्रश्न राहिला तो म्हणजे वाक्प्रचार. एक वाक्प्रचार विचारला होता, तो कोणता होता ते मात्र नाही आठवले त्यांना. ठीक आहे, तर वाक्प्रचारावर एक प्रश्न विचारला होता. अजून जसे जसे शिफ्ट होतील तसे तसे प्रश्न तुमच्यापर्यंत पोहोचवले जातील. अजून तुमच्यामध्ये जे विद्यार्थी मित्र असतील त्यांचा पेपर जिल्हा न्यायालयाचा कधी आहे हे मला ऑफलाईन कमेंट बॉक्समध्ये सांगा. काही जर अडलं तर ऑफिस नंबरवर विचारा, तुम्हाला हवी ती मदत अभ्यासाच्या बाबतीत केली जाईल. ठीक आहे, ज्यांचा पेपर आहे त्या सगळ्यांना माझ्याकडून आणि टिक्कर मराठीकडून ऑल the best. चांगला पेपर द्या आणि पेपरवरून आल्याच्या नंतर ऑफिस नंबरवर जर फ्री झाला तर कॉल करा आणि कोणत्या टॉपिकवर कसे प्रश्न आले होते ते त्यांनी सगळ्यांनी सांगायचं आहे. ठीक आहे, तर आज थांबू आपण इथं. सगळ्यांना all the best, wish all the best and Jai Hind.